लाडकी बहीण योजनेला आणखी एक चालणी, या महिलांना मिळणार नाही लाभ. तर महायुती सरकारसाठी महत्त्वपूर्ण ठरलेला लाडकी बहीण योजनेला आणखी एक चालणी बसणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. अपात्र महिलांकडूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला जात असल्याची माहिती समोर आल्यानंतर गेल्या 6 महिन्यात लाडकी बहीण योजनेची विविध पातळीवर छाननी केली जात आहे. आता लाडकी बहीण योजनेला आणखी एक छाननी लागणार असल्याची माहिती आलेली आहे. तर प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाकडून लाभार्थी महिला संबंधित माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. यामध्ये महिलांना इन्कम टॅक्स रिटर्नचा डेटाचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलांच्या आता याद्या तपासल्या जाणार आहेत आणि त्यांना मिळणारा लाभ बंद करण्यात येणार आहे. ही योजना सुरू केली तेव्हा राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी काही पात्रता दिली होती. त्यामध्ये प्रामुख्याने अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असावे अशी अट घातली होती. मात्र प्रत्यक्षात 2.5 लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आलेले आहे.